त्रासदायक नाती, व्यक्ती आणि गोष्टी या संपवायलाच हव्यात, त्याशिवाय आपण आनंदी राहू शकत नाही. दुसऱ्याचा अपमान करणाऱ्याला कोणतीही लाज नसते, त्यामुळे आपण सुद्धा त्याला उत्तर द्यायला घाबरायचं नाही. लोक काय म्हणतील हा विचार करायचाच नाही. पद्धतशीरपणे त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यायचं, तरच समोरचा मर्यादेत राहतो. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणारा माणूस कधीही इतरांच्या उपकारावर जगत नाही. दुनियेतील सगळ्यात स्वस्त कामगार म्हणजे पत्नी, जी पहाटेपासून रात्रीपर्यंत कामच करत राहते आणि तरीही तिचा जास्त अपमान केला जातो. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. आपल्यावर टीका करणाऱ्यांचा नेहमी आदर करत जा, कारण आपले दोष शोधण्यासाठी ते जीवाचा खूपच आटापिटा करत असतात. माणसं जपण्याचा स्वभाव महागात पडू शकतो, कारण सध्या गरजेपुरती माणसं जवळ ठेवण्याचा नवीन ट्रेंड सुरू झाला आहे. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधीच ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपलं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या व्यक्तीचं खोटं पकडल्यावर त्या व्यक्तीला लाज वाटण्याऐवजी राग येत असेल तर समजून घ्या की ती व्यक्ती संपूर्ण आयुष्यात कधीच सुधारणार नाही. पदरी पडलेल्या आयुष्याला नाकारता येत नसतं. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर हे जग तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, याने तुमच्यावर काहीही फरक पडणार नाही. दगडात देव आहे हे समजवण्यात धर्म यशस्वी झाला, पण माणसात माणूस आहे हे समजविण्यात धर्म अयशस्वी झाला. माणूस पोटापाण्यापुरता स्वार्थी जरूर असावा, पण एखाद्याचं आयुष्य बरबाद होईल इतका कपटी तो कधीही नसावा. मेल्यानंतरही त्यांच्या कातड्यांची किंमत सोन्यापेक्षा दुप्पट असते असे वाघ बना, कारण इतरांच्या कातड्याचे फक्त ढोल बनवले जातात. जिवंत व्यक्तीला खाली खेचण्यासाठी आणि मेलेल्या माणसाला उचलण्यासाठी लोक कमालीची एकता दाखवतात. कटू आहे पण सत्य आहे. राजाला त्याची प्रजा मानते, पण बुद्धिवंताला सारी दुनिया मानते.
पद महत्त्वाचं नसतं, आपल्या विचारांची गुणवत्ता महत्त्वाची असते. विचारांची गुणवत्ता खालावली तर वरचं पद असूनही त्याचा काहीही उपयोग नसतो. एखाद्या माणसाच्या आयुष्यात आपण नसूनही असणं याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही नसणं याला सुखाची फसवणूक म्हणतात. चांगली भूमिका, चांगलं ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी सर्वांच्याच आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही असतात. चांगले काम करत असताना जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना तुमच्यावर शंका जरूर घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतात, कोळशाच्या काजळीवर कधीच शंका घेतली जात नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः सोने आहात म्हणून तुमच्यावर शंका घेतली आहे असं समजून विषय सोडून द्या. एखादा अतिशहाण्या माणसाला उत्तर देत बसण्यापेक्षा काहीही न बोलता पुढे गेलं की त्याला त्याची लायकी समजायला अजिबात वेळ लागत नाही. आपल्याजवळ पैसा असला की लोक खेटून बसतात आणि पैसा नसला की तेच लोक आपल्याला पद्धतशीरपणे रेटून टोमणे मारत बसतात. एखाद्याला दिलेलं वचन शेवटपर्यंत पाळायचं असतं. आपलं भविष्य तिथे पुसट जरी दिसत असलं तरी कोणाला अर्ध्या वाटेत सोडायचं नसतं. जीवनात इतके व्यस्त राहा की पश्चाताप, भीती, दुःख, द्वेष या सगळ्यांसाठी आपल्याला वेळच मिळाला नाही पाहिजे, कारण जीवनात नेहमी रिकामा माणूसच सर्वात जास्त दुःखी असतो. बाहेर पडा, जग बघा, धोका खा, मजबूत बना, पैसा कमवा. आयुष्य तुमच्या हातात आहे, पण त्यासाठी लढावं लागेल. नाहीतर घरामध्ये झोपून वय किती निघून जाईल हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तुमचा सगळा पसारा तिने आवरायचा आणि तिचा मात्र एक रुमाल तुम्ही उचलला तर मग तुम्ही लगेच जोरूचे गुलाम होता. कोणाची फसवणूक करणं हे एक असं कर्ज आहे जे योग्य वेळी परत येतच, ते पण व्याजासकट येतं. आणि तो व्याज फक्त पैशांचा नसतो, तो असतो दुःखाचा, आजारपणाचा, विश्वासघाताचा आणि पश्चातापाचा देखील. वेळ कशी फिरेल हे सांगता येत नाही. रामाला रात्री राज्य मिळणार होतं, पण सकाळी वनवास मिळाला. देवालाही भोग सुटत नाहीत. आपण तर खूप साधी माणसं आहोत.
नक्कीच तुम्ही तरुण आहात, तरुणपणाचा आनंद घ्या, पण मजा करणे आणि भविष्य उद्ध्वस्त करणे यातला फरक तुम्हाला कळायलाच हवा. काही माणसं फक्त सोबत असतात, पण त्यांची साथ खोटी असते. ते फक्त वरून आपलेपणा दाखवतात, मात्र त्यांच्या मनात विश्वासघाताची मोठी आखणी चालू असते. पैसा आला की सुख येतं असं लोक समजतात, पण खरं सुख येतं आपुलकीनं आणि प्रेमानं. पैसा वाढतो तेव्हा चैनसुद्धा वाढते, पण माणुसकी कमी होऊ लागते आणि जिथं माणुसकी हरवते तिथं आयुष्य हरवायला अजिबातच वेळ लागत नाही. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते. ती तडजोड कधीच कुणाला चुकली नाही. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते. म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपणच आपलं ठरवायला हवं. एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली आणि ती दुसऱ्याकडून पूर्ण झालीच नाही तर आपल्याला खूप त्रास होतो. त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेली चांगली असते. अपेक्षा ठेवायचीच असेल तर ती फक्त स्वतःकडून ठेवायची. तुम्ही जर कोणाचा विश्वासघात करत असाल ना, तर एक दिवस तुम्ही केलेलं चुकीचं कर्मसुद्धा तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही. जगाची रीतच आहे, खोट्याला डोक्यावर घेऊन मिरवतात आणि खऱ्याची बरोबर जिरवतात. खऱ्याला इथं अजिबात किंमत नाही. आईने शिकवलंय, कोणी आपल्या चारित्र्यावर बोट उठवेल अशी आपली वागणूक नसावी आणि वडिलांनी शिकवलंय, चुकीचं नसतानाही चुकीचं ऐकून घ्यावं इतकंही आपण कधी कमजोर नसावं. जीवनात शत्रूंपेक्षा अशा मित्रांपासून सावध राहा जो तुमचा मित्र आहे पण तुमच्या शत्रूचा देखील पक्का मित्र आहे. असे मित्र जास्त धोकादायक असतात शत्रूपेक्षाही. जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि हक्काने मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जाते. अंधार झाल्यावर कळालं, पाठीवर वार करणारी तीच माणसं होती जे उजेडात माझं कौतुक करत होती. भांडणं होतात म्हणून बोलणं बंद केलं हे तर फक्त एक कारण असतं. खरं तर त्या व्यक्तीला आपला कंटाळा आलेला असतो किंवा त्याला दुसरं कुणीतरी आणखीन चांगलं भेटलेलं असतं. पूर्णपणे कुणाला देवसुद्धा आवडत नाही. जर आपल्याला कोणी आवडत नसेल किंवा आपण कोणाला आवडत नसू तर जास्त विचार करू नका. आपण इतरांना प्रभावित करण्यासाठी जन्माला आलेलो नाही.
चुका शोधण्याची जर तुम्हाला खूपच हौस असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की संपूर्ण जग तुमच्यासमोर तुमच्या विरोधात उभं आहे, त्यावेळेस जगाकडे फक्त पाठ फिरवा आणि एक सेल्फी काढा. संपूर्ण जग तुमच्या सोबत असेल. हा सकारात्मक दृष्टिकोन कायम बाळगा, तुम्हाला त्रास होणार नाही. माणसाच्या हातात फक्त चालत राहणं असतं. वळण घ्यायचं काम आयुष्य न चुकता सोयीनुसार करत असतं. आपण मात्र त्यानुसारच वळायचं असतं. ज्याला माणसं सांभाळता येत नाहीत त्याने कमीत कमी आपलं तोंड तरी सांभाळलं पाहिजे. खूप सुंदर असतं ते नातं जिथे एक कधीच दुसऱ्याला बांधून ठेवत नाही आणि दुसरा कधीच सोडून जात नाही. नजरेत जेव्हा फक्त व्यवहारच दिसायला लागतो तेव्हा समजून जावं, नातं खऱ्या अर्थाने मागं पडत चाललंय, तुटत चाललंय. आपल्याला आवडलेलं मिळालं की माणूस आणखी आवडीने त्याला जपू लागतो, सांभाळू लागतो. आपल्या मनात नसतानाही आपल्याला अनपेक्षितपणे काही मिळतं ना, तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. उगाच गोष्टी घडत नसतात. आजकाल प्रेमापेक्षा प्रूफची गरज वाढली आहे. भावनांपेक्षा रिप्लाय महत्त्वाचा झालाय आणि आपलेपणापेक्षाही स्टेटस, story, लाईक महत्त्वाचं झालेलं आहे आणि यावरच नाती ठरत आहेत. डोळ्यातले अश्रूसुद्धा कधीच आपले नसतात, कारण ते स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त वाहत असतात, इतरांसाठी जास्त रडत असतात. माणसाचं वय जसजसं वाढत जातं तसतसं खूप काही बदलत जातं. कशाचाही हट्ट करणारं मन वय वाढल्यानंतर काहीही सहन करत जातं आणि काहीही मिळालं तरी त्यात समाधान पावतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.